नाही, आमच्या नेते आहेत ते आमच्या इंडिया आघाडीचे घटक पक्ष आहेत, त्यामुळे कदाचित चर्चेसाठी ते गेले असतील. चर्चा होईल. पुढच्या महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका सुद्धा आहेत. आमच्या लोकांची भूमिका वेगळी आहे त्या मुंबईतील, त्यामुळं ही चर्चा करून पुढे कसं जाता येईल आणि पुढे सुद्धा एकूणच आता अधिवेशन आहे, अधिवेशनावर चर्चा होईल. त्यामुळे घटक पक्ष आहेत, भेटणं ती एक व्यवस्था असू शकते.
दिग्विजय सिंग यांचं उद्धव ठाकरेंना भेटणं मनसेचा या आघाडीमध्ये प्रवेशाचा एक पहिली बैठक माना.
हे बघा, राज्यातील काँग्रेसचा मी प्रमुख नेता आहे, ते भेटतायत कशासाठी हे मला माहीत नाही, त्यामुळे मी यावर उगीच भाष्य करणं उचित होणार नाही, कारण माझ्याशी काही या संदर्भात चर्चा झालेली नाही. जर त्याबरोबर चर्चा असती तर मला आणि प्रदेशाध्यक्षांना आम्हाला दोघांनाही ते कदाचित बोलावून घेतले असते.
पार्थ पवार संदर्भामध्ये
तपोवनचा विषय गाजतो आहे. रोहित पवारांनी म्हटलं की मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेचा विरोध केला तर अजित पवारांच्या भूमिकेचं त्यांनी स्वागत केलं. एकंदर तुम्ही काँग्रेस म्हणून काय भूमिका आहे तपोवन?
हे बघा,
नितेश राणेंनी म्हटलं आहे की एकीकडे ईदमध्ये बकरे वगैरे कापतात, तर आता झाडं कापायला त्यांना काय हरकत?
<clears throat> बकऱ्याशी आणि झाडाशी काय संबंध? बकरे ऑक्सिजन देत नाही, ते नितेश राणेला सांगा जरा, झाडं ऑक्सिजन देतात, एवढंच समजलं तरी त्याचं उत्तर पुरेसं आहे. दुसरा विषय राहिला आहे त्या पृथ्वीराज पाटील आणि ते कोंढव्याच्या जागेच्या संदर्भात. आता तर बहरीनला गेले आहेत पृथ्वीराज पाटील, विशेष निमंत्रण आहे त्यांना, लग्नाला पोहोचले तिथे, अशी माहिती माझ्याकडे आहे. आता लग्नाला जर गेले असतील, त्या कोणत्या ती अटक झाली तेजवानी, त्याचा मिस्टर फार गंभीर आहे. म्हणजे सगळ्यांचंच एक पूर्ण हे संपूर्ण या घोटाळ्यामागे, जमीन घोटाळ्यामागे हा संपूर्ण एक रॅकेट आहे. त्यामध्ये सत्ताधारी आणि हे सगळे बिल्डर, डेव्हलपर, सत्ताधाऱ्यांचा मुलगा, मला हे कळत नाही, त्या तेजवानी शीतलला अटक होते आणि ज्याच्याकडे 90% शेअर आहे त्याला काहीच होत नाही. यावरूनच हे प्रकरण आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा किती मोठा आशीर्वाद बारामतीकरांना आहे हे आता सिद्ध झालेलं आहे.
याला जोडून असं आहे, महायुतीमध्ये ज्या पद्धतीनं अंतर्गत वाद आहे, पार्थ पवार यांच्यावर कारवाई होऊ शकते.